जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुझ्याच माग खुळ माझं मन हे जबरदस्त सॉन्ग इंस्टाग्राम रील्सवरती ट्रेंडिंगला चाललेलं आहे आणि या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे कॅपकट प्रो ॲप्लिकेशनवरून. तर व्हिडिओ जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला या सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डाउनलोड करू शकता. काही लोकांना डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्यांनी how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे मटेरियल डाउनलोड करायचं असतं. त्यासोबतच आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला अपडेट व्हर्जन जे आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशनचं आहे ते दिलेलं आहे. सोबतच इथं आपण मटेरियल देखील देत असतो. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुझ्या इन माझ कुठ काय ना, तुझ्या इन क्षण एक जायना. ज्ञान प्रेम मला कळू लागल.
Once more! Once more! Once more!
तुझ्याच माग खूळ माझ मन, तू जीव प्राण तूच श्वास ग, तूच तू सारी कडू मला दिसू लागल, कळू लागल.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक आहे सुपर VPN आणि एक आहे कॅपकट प्रो. तर कॅपकट प्रोचं अपडेट व्हर्जन जे आहे ते तुम्हाला मी आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसरं एक ॲप्लिकेशन लागणार आहे, तर त्याचं नाव आहे सुपर VPN. हे तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. सुपर VPN पहिल्यांदा ओपन करायचं आहे, सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपण कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. आता कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ज्यावेळी तुम्ही ओपन कराल त्यावेळी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी टेम्पलेटवरती जाऊन टेम्पलेट लोडिंग होत आहेत का बघायचे. जर होत नसतील तर परत एक वेळेस तुम्ही VPN disconnect करून कनेक्ट करा आणि त्यानंतर ओपन करून बघा. ओके, त्यानंतर एडिट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मटेरियलमध्ये मी एक तुम्हाला व्हिडिओ माझा बनवलेला आहे, तो दिलेला आहे, तो ॲड करायचा आहे. सोबतच फोटोमध्ये ज्या फोटोचा तुम्ही व्हिडिओ एडिट करणार आहात तो फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि ॲडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडंसं लोडिंग होईल आणि या ठिकाणी तुमचा व्हिडिओ प्लस फोटो ॲड होऊन जाईल. आता या व्हिडिओवरती तर क्लिक करायचं, तुम्ही खाली थोडंसं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऑडिओ आणि व्हिडिओ सेपरेट होऊन जाईल.
तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओला डिलीट करून टाकायचं आहे. व्हिडिओ डिलीट केल्यानंतर जो तुमचा इमेज असणार आहे त्या इमेजेसला तुम्ही जिथपर्यंत तुमचा ऑडिओ आहे तिथपर्यंत अप्लाय करून घ्यायचं. ओके, इथं अप्लाय केल्यानंतर बघू शकता काही वेळेस तुमचा फोटो लहान असू शकतो, तर त्याला असं दोन बोटामध्ये धरून तुम्ही झूम करून पूर्ण स्क्रीनवरती करून घ्यायचं आहे. ओके, तर या पूर्ण स्क्रीनवरती केल्यानंतर बघू शकता इमेज आपला अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर आता यामध्ये तुम्हाला काही ठिकाणी बीट द्यायचे आहेत. ओके, जसं की या ठिकाणी यायचं आहे, स्प्लिट करायचं आहे, त्यानंतर पुढं जायचं आहे, इथे येऊन स्प्लिट करायचं, नंतर इथे येऊन स्प्लिट करायचं. तर आपण कुठल्या टाईमला स्प्लिट करायचं आहे ते बघूया. तर स्प्लिट कसं करायचं बघा, एक वेळेस इमेजवरती क्लिक करून इथं स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून इमेजेसचे दोन पार्टमध्ये डिवायडेशन करायचं. ओके, तर या ठिकाणी मी स्प्लिट ऑलरेडी जे आहे ते केलेलं आहे, तुम्हाला मी एक वेळेस दाखवतो आपण कशाप्रकारे स्प्लिट केलेलं आहे. तर बघू शकता हा जो आपला इमेजेस आहे तो आपण स्प्लिट केलेला आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला झूम करायचं पहिल्यांदा इमेजेसला झूम केल्यानंतर पहिला स्प्लिट जो आहे तो 2 सेकंद आणि 15 फ्रेमवरती द्यायचा आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे 4 सेकंद आणि 10 फ्रेमवरती तुम्हाला स्प्लिट करायचं आहे. पुढं जायचं आहे, पुढं गेल्यानंतर 6 सेकंद आणि 10 फ्रेमवरती स्प्लिट करायचं आहे. इथं सेकंद दिसत आहेत, इथं वरती फ्रेम दिसत आहेत. ओके, त्यानंतर पुढं जायचं आहे 8 सेकंद आणि 8 फ्रेमवरती तुम्हाला स्प्लिट करायचं आहे. आणखीन थोडंसं पुढं जायचं आहे, बरोबर 10 सेकंदावरती स्प्लिट करायचं आहे. पुढं जायचं आहे या ठिकाणी 11 सेकंद आणि 25 फ्रेमवरती स्प्लिट करायचं आहे. 11 सेकंद आणि 25 फ्रेम. ओके, पुढं जायचं आहे, पुढं गेल्यानंतर या ठिकाणी बघू शकता 13 सेकंद आणि 20 फ्रेमवरती स्प्लिट करायचं आहे. त्याच्या पुढची जी लेअर आहे ती थोडीशी मोठी आहे, त्यामुळे 15 सेकंद आणि 20 फ्रेमवरती स्प्लिट करायचं आहे. आणि पुढची जी लेअर आहे ती 17 सेकंद 10 फ्रेमवरती स्प्लिट करायची आहे. आणि जी आपली पुढची आहे लेअर ती 19 सेकंद आणि त्यानंतर थोडंसं 5 किंवा 6 फ्रेमवरती तुम्ही स्प्लिट करायचं आहे. पुढं जायचं आहे, पुढं गेल्यानंतर या ठिकाणी 20 सेकंद आणि 20 फ्रेमवरती एक स्प्लिट द्यायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता 22 सेकंद आणि 20 फ्रेमवरती स्प्लिट दिलेलं आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा स्प्लिट नाहीत, सगळे पार्ट आपण जे आहे ते व्यवस्थित एक्सप्लोअर केलेले आहेत. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे, इमेजेसवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला ॲनिमेशन सगळे अप्लाय करायचं आहे. कॉम्बोमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर पहिल्या लेअरला पेंडुलम हा इफेक्ट ॲड करायचा आहे, पेंडुलम 1 इफेक्ट. ओके, पुढच्या लेअरवरती जायचं आहे, पुढच्या लेअरला गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि कॉम्बोमध्ये गेल्यानंतर स्लाइड अँड वेव्ह हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करायचा आहे. पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि कॉम्बोमध्ये गेल्यानंतर पॉपिंग कँडी हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करायचा आहे. ओके, थोडंसं पुढं जायचं आहे, पुढं गेल्यानंतर इथं पॉपिंग कँडीनंतर पुढच्या लेअरला आपल्याला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. कॉम्बोमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर स्लाइड अँड वेव्ह हा इफेक्ट ॲड करायचा आहे आणि त्याच्या पुढच्या लेअरला जो आहे ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि वेव्ह अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सोबतच त्याच्या पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि पेंडुलम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरला पेंडुलम 2 हा इफेक्ट द्यायचा आहे कॉम्बोमधील.
आणि त्यानंतर पुढच्या लेअरला जे आहे ॲनिमेशनमध्ये जाऊन बाउन्स 1 हा इफेक्ट द्यायचा आहे आणि त्याची पुढची जी लेअर आहे त्यावरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन बाउन्स 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती जाऊन ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि फ्लॅश एनलार्जमेंट 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि फ्लॅश एनलार्जमेंट 2 हा इफेक्ट त्याच्या समोरच्या लेअरला ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि डायनॅमिक शेक 2 हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्यायचा आहे. लास्टची जी लेअर आहे त्यावरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ॲम्प्लिफिकेशन हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करायचा आहे. तर सर्व मित्रांनो आपले ॲनिमेशन्स जे आहेत हे अप्लाय करून झालेले आहेत. आता ॲनिमेशन अप्लाय केल्यानंतर यावरती आपल्याला काही इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टला यायचं आहे, इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पहिला इफेक्ट आहे व्हिडिओ इफेक्ट. तर इथं व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ट्रेंडिंगमध्ये जायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट बघायला भेटेल. जर ट्रेंडिंगमध्ये नाही भेटला तर नाईट क्लबमध्ये हा नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तर ट्रेंडिंगमध्ये जर नाही भेटला तर तुम्ही नाईट क्लबमध्ये येऊन स्प्लिट फ्लिकर इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो 1 नंबरच्या लेअरपर्यंत ॲड करायचा आहे. पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं बघू शकता बॉडी इफेक्ट आहे, तर या बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जस्ट जे आहे ते स्टोक इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. ओके, आता स्टोक इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर रेनबो एजेस हा इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. इंटेन्सिटी याची 86 ठेवायची आहे, ॲटमॉस्फिअर 100 ठेवायचा आहे, साईज याची 86 ठेवायची आहे आणि बाकी यामध्ये ग्लो वगैरे तुम्ही थोडाफार कमी ठेवायचा आहे. जर जास्त ग्लो केला तर तुमचा पुढचा फोटो आहे तो देखील या टाईपमध्ये ग्लो होईल. तर ग्लो आपण इथं जस्ट 7 ते 8% ठेवलेला आहे आणि त्यानंतर राईट क्लिक करून हा सेव्ह करायचा आहे. पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर परत या ठिकाणी व्हिडिओ इफेक्ट आपण अप्लाय करायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन लव सिलेक्ट करायचं आहे. लवमध्ये तुम्हाला एक मिनी रेनबो नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, तर तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर मिनी रेनबो इफेक्ट ॲड केलेला आहे आपण. त्याच्या समोरच्या लेअरवरती जायचं आहे. परत व्हिडिओ लेअरमध्ये जायचं आहे. व्हिडिओ लेअरमध्ये D3D हा इफेक्ट बघायला भेटेल, तर D3D effect select करायचा आहे आणि 3D diamond हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करायचा आहे. तर 3D diamond effect आपण अप्लाय केलेला आहे. 3D diamond effect देखील एक लेअरपर्यंत ॲड करून पुढच्या लेअरवरती जायचं आहे. त्यात देखील व्हिडिओ इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी स्प्लिटमध्ये जाऊन मिरर 3 लेअर इफेक्ट सिलेक्ट करा. व्हर्टिकली तुमच्या फोटोनुसार जे आहे ते त्याला ॲडजस्टमेंट करायचे आणि फिल्टर तुम्हाला जितका हवा तितका तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. त्या पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर ग्लोईंग लाईनमध्ये जायचं आहे आणि बटरफ्लाय विंग्स हा इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. बटरफ्लाय विंग्सला देखील तुम्ही वर खाली अशा प्रकारे सिलेक्ट करू शकता. तर शक्यतो दोन पंख वरती दिसतील अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट अप्लाय करा. साईज याची तुमच्या फोटोनुसार सेट करा आणि कलर जो हवा तो चेंज करू शकता. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे आणि इथं आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला क्लब हर्ट नावाचा इफेक्ट बघायला भेटेल. सेम यात देखील तोच विषय आहे. तुम्ही जिथपर्यंत तुमचा हर्ट ठेवायचं आहे तिथंपर्यंत ठेवू शकता. त्यासाठी तुम्ही व्हर्टिकली वर खाली करू शकता. ओके, तर जे आहे ते आपल्याबरोबर डोक्याच्या मागे घ्या, त्यामुळे इफेक्ट चांगला दिसेल. आणि साईज तुमची जास्त मोठी ठेवू नका, जास्त डोक्याच्या मापाने ठेवा साईज. ओके, त्यानंतर बॅक यायचं आहे. पुढच्या लेअरवरती आपल्याला परत एक वेळेस बॉडी इफेक्टमधीलच इफेक्ट ग्लोईंग लाईन्समधील ॲड करायचं आहे. तर मेकॅनिकल हा इफेक्ट ॲड करायचा आहे, याची साईज तुमच्या बॉडीनुसार व्यवस्थित ॲडजस्टमेंट करायचे. आणि त्यानंतर पुढची लेअर जी आहे त्यावरती आपल्याला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे बॉडी इफेक्टमधला ग्लोईंग लाईन्समधील टोटीम फ्लेम. तर टोटीम फ्लेम इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि तो इफेक्ट जो आहे त्याचा स्पीड वगैरे तुम्ही प्रॉपर जो आहे तो सेट करून एका लेअरपुरताच ॲडजस्ट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे आणि एनव्हलपिंग लाईटिंग हा इफेक्ट तुम्ही ॲड करायचा आहे. यामध्ये काहीसुद्धा चेंजेस नाहीत. त्यानंतर पुढची एक लेअर सोडायची, दुसऱ्या लेअरची मध्यम लेअर सोडायची आणि निम्म्याच्या पुढं एंडपर्यंत हा लेअर आपण ॲड करायचा आहे लुमिनियस डॉपलिंग. तर त्यासाठी क्लोनमध्ये जायचं आहे. क्लोनमध्ये गेल्यानंतर तर इथं बघू शकता लुमिनियस डॉपलिंगर हा इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. तर हा सिलेक्ट केलेला आहे आपण इफेक्ट. तर त्यानंतर मित्रांनो आपले सगळे इफेक्ट वगैरे देऊन झालेले आहेत आणि व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. आता जस्ट एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.